नमस्कार. हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता बऱ्याच दिवसांनी परत एकदा वादळी स्वरूप तयार होणार आहे. या अगोदरसुद्धा वादळाचं थोडंसं अपडेट दिलेलं आहे. तो लांबचा अंदाज होता हाही सांगितलेला आहे. मार्ग वादळ कुठं कसे बदलेल ते काय सांगता येत नाही लांबचा अंदाज असल्यामुळे. पण आता खात्याकडून जे आलेला आहे हवामानाचा अंदाज, त्यानुसार बघायला गेलं तर हा वादळाचा केंद्रबिंदू सध्याला तरी नागापट्टणम ह्या भागातून, म्हणजे श्रीलंकेच्या उत्तर साईडला आणि नागापट्टणमच्या पूर्व दिशेला समुद्रामध्ये आहे. त्याची वाऱ्याची तीव्रतासुद्धा 64 किलोमीटर प्रति तास असणार आहे. त्यानंतर पुढे त्याचं मार्गक्रमण हे उद्यापर्यंत साधारण 52 किलोमीटर प्रति तास वारा असणार आहे. ते उद्यापर्यंत पांडुचेरीच्या संपूर्ण मुळात म्हणजे पूर्व दिशेला खोल समुद्राकडे असणार, त्याचा केंद्रबिंदू असणार आहे. तिथून पुढे ती डायरेक्टली चेन्नईच्या समुद्राजवळ येणार आहे. सोमवारी 1 तारखेपर्यंत चेन्नईच्या समुद्रामध्ये तिथं जवळ येणार आहे आणि तिथून त्याचं मार्गक्रमण परत पुढे न जाता परत ती रिवर्स दक्षिणेकडे सरकणार आहे. दक्षिणेकडे सरकत असताना इकडे महाबलीपुरम ह्या भागातून मंगळवारी 2 तारखेला परत समुद्रात लांबवरती जाणार आहे. ते वाऱ्याचा प्रभाव असणार आहे, पण त्याचा केंद्रबिंदू आहे तो परत समुद्रात जाण्याची शक्यता आहे. तिथून पुढे आणि परत दक्षिणेकडे येऊन पांडुचेरी आणि इकडे पुन्हा खाली दक्षिणेकडच्या साईडच्या बाजूला येण्याची शक्यता आहे. त्याचा राहिलेला अंश जो आहे पांडुचेरीमधून परत मार्गस्थ आत होणार आहे भूभागावरती आणि इकडे पुढे पुढे ते पुढे पुढे येईल तसं त्याचं तीव्रता कमी होऊन कमी तीव्रतेचा काहीसा कमी दाब क्षेत्र तयार राहणार आहे दक्षिण साईडला आणि तिथून वाऱ्याची तीव्रता हळूहळू कमी होणार आहे, पण बाष्पयुक्त ढगाळ हवामान त्यावेळी संभवते. दक्षिण भारतात संपूर्णतः कर्नाटकच्या पूर्व दिशेला व दक्षिण दिशेला या भागातून आणि तसेच इकडे तेलंगणाच्या सुद्धा दक्षिणेकडच्या साईडला पावसाचं वातावरण, तिथून दक्षिणेकडे पावसाचं वातावरण जोरदार राहणार आहे. आणि राज्याकडे पाहायला गेलं तर राज्याकडे कोणतीच पावसाची शक्यता नाही. दरम्यान ज्यावेळी ज्या वादळाची वारे येतील, आपल्या राज्याकडे सुद्धा वादळाची वारे येणार आहेत, त्यावेळी वाऱ्याच्या दक्षिण बाजूला ती वाऱ्याची वादळाची तीव्रता असल्यामुळे उत्तरेकडचे कोरडे वारे खाली येणार आहेत, म्हणजे दक्षिणेकडे सरकणार आहेत. त्यामुळं राज्यात थंडीचा कडाका वाढण्याची शक्यता सध्या तरी दाखवत आहे. साधारण कडाक्याची थंडी, थंडीची लाट म्हणतो आपण, त्या पद्धतीने त्याचा परिणाम होणार आहे. परत पुढे जाऊन सुद्धा थंडीच्या प्रमाणातही वाढ राहणार आहे. 13 12 13 12 13 सेल्सिअस तापमान, 14 सेल्सिअसपर्यंत तापमान सगळं काही ठिकाणी आणि 13 ते 12 सेल्सिअस तापमान उत्तर भागातून महाराष्ट्राच्या राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत थंडीचा कडाका राहणार आहे. इकडे खाली पुणे, जेजुरी, गोरेगाव ह्या परिसरातसुद्धा 13-14 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि सातारा घाट परिसर ह्या भागातून सुद्धा 13-14 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यातसुद्धा 13, 14 ते 16 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि कोल्हापूर साईडला 15-16 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आणि इकडे संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला पाहायला गेलं तर 18-19 सेल्सिअस, रत्नागिरीला 23 सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भागातून थोडासा जरी तापमान जो थोडासा जरी वाढ असला तरी पण अधूनमधून कडाक्याची थंड ही लागणार आहे. सोलापूर साईडला उत्तर बाजूच्या तुलनेत थोडंसं जास्त तापमान राहण्याची शक्यता आहे. आत्ता सध्याला जरी वादळाचा धोका जे महाराष्ट्राच्या दिशेने येणार होता असं पहिला सुरुवातीला ट्रॅक दाखवलं होतं, पण मार्ग बदलल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने काही येणार नाही. पण दक्षिण भारतात पंडोचेरी आणि परत इकडे चेन्नई साईडला मध्यम जोरदार किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आता 24 तासात किंवा 48 तासात कोणतीच पावसाची शक्यता नाही, किंबहुना 4 दिवसात सुद्धा पावसाची शक्यता कमीच आहे. आणि तिथून पुढे उगाच झाला तर हलक्याशा पावसाची शक्यता महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने राहण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत जे आता पाहिलं आपण ट्रॅक, यामध्ये पावसाची शक्यता दिसत नाही. नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.